आपल्याला आता मखाना घ्यायचा आहे. मी तुम्हाला मखाना कसं करायचं ते दाखवते. बघा, हे बघा, आता आपण आधी पहिले थोडं तूप टाकायचं. हे गाईचं तूप या. हे जिरं टाकलं पहा. थोडे बदाम टाकले. हे बदाम टाकले, काजू टाकायचे. तुम्ही कुठले पण ड्रायफ्रूट टाकू शकता. छान फ्राय करायचं. हे मखाना टाकलं. याला छान फ्राय होऊ द्यायचं. थोडं हळद, मीठ, थोडं किंचित तिखट टाकून. हे दुधात पण खातात. मखाना म्हणजे एक ड्रायफ्रूटचाच प्रकार आहे. खूप सुंदर असतं बघा. तुम्ही केव्हाही खाऊ शकता, नाश्त्याला व असं मध्ये केव्हा पण खाऊ शकता. याला ना खूप फ्राय करावं लागतं, म्हणजे आधीच तो नरम असतो ना, आणि आता पावसाच्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये खूप नरम पडतं, उन्हाळ्यात कडकपणा असतो याला एकदम. हे बघा, असा करून बघा, शेअर करा. Thank you.